मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी देशाचे पंतप्रधान म्हणून पुन्हा नरेंद्र मोदीच व्हावेत यासाठी आपण लोकसभा निवडणुकीत महायुतीला पाठिंबा देत असल्याचे जाहीर केले होते. राज्यभरात मनसेचे विविध नेते पदाधिकारी महायुतीच्या प्रचारात सक्रिय झाले आहेत. मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्यावर पक्षाने सोलापूर, माढा आणि बारामती लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी सोपवली आहे. रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी पंढरपुरात मनसेच्या वतीने महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते, खासदार निंबाळकर यांच्या प्रचारासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक शिवतीर्थ येथे सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेस राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी आक्रमक भूमिका मांडली.
व्यासपीठावर उपस्थित असलेले, तसा बसलाय थोडा, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे जीवच्च कंटच्च मित्र दिलीप बापू, या सोलापूर लोकसभा मतदारसंघातले उमेदवार आमचे राम सातपुते, व्यासपीठावर उपस्थित असलेले मनसेचे सर्व पदाधिकारी आणि वैयक्तिक नावं घेत नाही, मनसेचे सर्व पदाधिकारी म्हणतो, आणि समोर उपस्थित असलेला मनसैनिक, आणि आपल्याला अजून या ठिकाणी आमंत्रण नाही, फक्त मनसेची सभा आहे. आणि मग हे विचार आपण कुठल्या तरी आपल्या घरातनं, खिडकीतनं, दारातनं, रस्त्याच्या त्या बाजूला उभा राहून, सभेच्या बाहेर उभा राहून ऐकणारे आणि भारताचे तिसऱ्यांदा पंतप्रधान होऊ घातलेले आपले विश्व नेते नरेंद्रभाई मोदी यांच्यासाठी जो हा सभेचं आयोजन ह्या ठिकाणी केलंय ते विचार ऐकण्यासाठी सर्वजण उपस्थित असलेले माझे सहकारी पत्रकार बंधू, खरं तर आपल्याला अजूनही वाटतं इलेक्शन लागले, नगारे वाजले, हलगेवरती टिपरू पडलं की सुरू झालं, सभा झाल्या पाहिजे, रॅली निघाल्या पाहिजे, झेंडे लागले पाहिजे, पोस्टर झाले पाहिजे, कारण अर्थव्यवस्था ह्याच्यावरच फिरते इलेक्शनमध्ये, नाही का? हा एक भाग आहे प्रचाराचा. पण मला सर्वसामान्य जनतेला, माझ्या मतदाराला, माझ्या पंढरपूरकरांना एकच सांगायचं आहे की अजून सेन्सेक्स दोन हजार एकवीसचा यायचा आहे, झालेला नाही, दोन हजार अकराचाच झालेला आहे. आणि अंदाज असा आहे की दोन हजार एकवीसचा सेन्सेक्स ज्यावेळेस हे इलेक्शन पार पडेल त्याच्यानंतर येईल, जवळपास आपली भारताची एकशे चव्वेचाळीस कोटी जनता आहे, नाही का? आणि ही एकशे चव्वेचाळीस कोटी जनता याचा जर थोडा सर्व किंवा आपला जागतिक लेवलचा आंतरराष्ट्रीय किंवा राष्ट्रीय अहवाल जर बघितला तर अठरा ते एकोणतीस वयोगटातल्या जवळपास सत्तर टक्के मतदार म्हणजे तरुण भारत ज्याला आपण म्हणू, अठरा ते एकोणतीस वयोगट. ध्यान देऊ नका, अठरा ते पस्तीस म्हटलेलं नाही, सतरा ते पन्नास म्हटलेलं नाही, अठरा ते एकोणतीस वयोगटातला जवळपास सत्तर टक्के मतदार आपल्या भारतामध्ये. आणि म्हणून स्वातंत्र्य मिळाल्यापासून एकोणीसशे सत्तेचाळीस पासून गेल्या साठ वर्षामध्ये जो मतदार होता या भारतामध्ये आतापर्यंत काँग्रेसनं परंपरा केलेली होती विस्थापित आणि प्रस्थापित. आतापर्यंत साठ वर्षामध्ये भारतावरती फक्त प्रस्थापितांचाच राज्य म्हणजे फक्त सातशे घराण्यांचंच राज्य या ठिकाणी आहे, फक्त सातशे घराणे. आणि हे काँग्रेसची संस्कृती, हे काँग्रेसची परंपरा. आणि दोन हजार चौदा नंतरचा कार्यकाल आणि एकोणीसशे सत्तेचाळीस तिथून साठ वर्ष काँग्रेसचा कार्यकाळ, याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. हे कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे. कारण वैयक्तिक मी सुद्धा जसं रामनं सांगितलं, आपण विस्थापितातले, काय आपला बाप खासदार नव्हता, आमदार नव्हता, ना जिल्हा परिषदेचा सदस्य होता, ना कोणी ग्रामपंचायतचा सदस्य होता, काही नाही, विस्थापित. पण मनात एक खुणगाट आणि ज्याच्यामध्ये रग असते, ज्याच्यामध्ये एक ऊर्जा असते, ज्याच्यामध्ये परिस्थितीला धडक देऊन त्याचा स्फोट करण्याची ताकद असते आणि त्याला कुठेतरी संधी प्राप्त होणं हे तितकंच क्रम प्राप्त असतं. ते शक्य झालं दोन हजार चौदा पासून पुढं. आपण सगळेजण लढत होतो. आज हे समोर बसलेले, व्यासपीठावर बसलेले, मला वाटतं हे कोणी संस्थानिक नाही, हे सगळे विस्थापित आहे. आपण विस्थापितांची जत्रा आहे, आपण विस्थापितांचे औलाद आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि मग साहजिक आहे, हा वाद येणारच. आम्ही प्रस्थापित, आम्ही सोन्याचा चमचा जन्माला जन्मताना तोंडात घेऊन आलेली आमच्या अवलाद, आमच्या बापदाद्याने तुमच्यावर राज्य केलं, तीस तीस वर्ष आमच्या घरात मंत्रीपद आहे, तुम्ही आमचे नौकर आहात, तुम्ही आमचे गुलाम आहात. हे ज्या ज्या भावनेनं, ज्या तिरस्कार पद्धतीनं आपल्याकडे बघतात त्याला उत्तर देण्याची वेळ आज ह्या सात मेला आलेली आहे, हे विसरू नका.